शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकऱ्यांना कर्जमाफी, पीक विम्याचे पैसे मिळाले मिळालेच पाहिजे.
प्रशांत कोरटकरला अटक, प्रशांत कोरटकरला अटक.
आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवारच्या वतीने तहसीलदार साहेबांना या ठिकाणी निवेदन देण्यासाठी जमलेलो आहोत. निवेदनाचे मुद्दे असे की महायुती सरकारने ज्यावेळेस निवडणूक लढवली त्यावेळेस आपल्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफीचा मुद्दा त्यांनी घेतलेला होता, परंतु आज अधिवेशन सुरू आहे. अधिवेशन सुरू असताना हे शेतकऱ्यांबाबतीत एक शब्द बोलायला तयार नाही. वास्तविकता या अधिवेशनामध्ये त्यांना कर्जमाफीची घोषणा व्हायला पाहिजे होती, परंतु ती त्यांनी केलेली नाही. म्हणून आमच्या पक्षाच्या वतीने त्वरित शेतकऱ्यांना कर्जमाफीची घोषणा करावी या संदर्भात या ठिकाणी निवेदन आम्ही दिलेलं आहे. दुसरा मुद्दा या ठिकाणी असा आहे की मागील वर्षी अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं होतं. विमा कंपनीने पंचनामेही केले होते, परंतु अद्यापर्यंत शेतकऱ्यांना कुठल्या प्रकारची नुकसान भरपाई मिळाली नाही. ती नुकसान भरपाई विमा कंपनीकडनं त्वरित मिळवून द्यावी या संदर्भात या ठिकाणी साहेबांना आज निवेदन दिलेलं आहे. तिसरा मुद्दा या ठिकाणी असा आहे की सरकार या ठिकाणी स्थापन झाल्यापासून या ठिकाणी अनेक मंत्री, अनेक आमदार आणि काही समाजकंटक, छत्रपती शिवाजी महाराज असतील, अनेक महापुरुष असतील, यांच्याबद्दल चुकीचं बेताल वक्तव्य करून या ठिकाणी समस्त या देशात आणि महाराष्ट्राच्या जनतेच्या भावना दुखावल्या जातील असं वक्तव्य करतायत. प्रशांत कोरटकर या ठिकाणी त्याने एवढं चुकीचं वक्तव्य करून आजपर्यंत त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही. प्रशांत कोरटकर असेल, त्यानंतर राहुल सोलापूरकर असेल, तसेच जामनेरचे अशफाक पटेल असेल, या समाजकंटकांनी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा या ठिकाणी अपमान केलेला आहे. त्यांच्यावर त्वरित कडक कारवाई व्हावी या संदर्भात या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. मगाशीच भारतीय जनता पार्टीचे संलग्न काही हिंदू संघटना असतील त्यांनी या ठिकाणी अशफाक पटेलच्या विरोधामध्ये या ठिकाणी निवेदन दिलं. अशफाक पटेलचं कोणी समर्थन करणार नाही, परंतु ज्यावेळेस प्रशांत कोरटकरने छत्रपतींचा अपमान केला त्यावेळेस मात्र या संघटना झोपल्या होत्या का, असा प्रश्न मला त्यांना या ठिकाणी विचारायचा आहे. या संघटना केव्हाही हिंदू मुस्लिमचा विषय येईल त्याच वेळी फक्त आंदोलन करतात आणि समोर येतात. त्यांनी आजपर्यंत कधी शेतकऱ्याच्या विरोधात कधी निवेदन दिलेलं आहेत का, आंदोलन केलं आहे का? या महाराष्ट्रामध्ये तरुणांना अतिशय बेकारी पसरलेली आहेत. या संघटना कधी या तरुणांसाठी कधी पुढे आल्यात का, हा प्रश्न त्यांना या ठिकाणी मला विचारायचा आहे. आज आपण जर बघितलं असेल, महाराष्ट्र शासनाने आपलं बजेट जाहीर केलं, पंचेचाळीस हजार कोटीची या ठिकाणी तूट या शासनाने या ठिकाणी दिसून येते. कुठल्याही योजनावरती पैसे नाही, फक्त घोषणा करतायत. आज आपण जर बघितलं असेल, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना जवळजवळ सात ते आठ महिन्यापासून एक रुपयासुद्धा मिळालेला नाही. अनेक योजनेचे पैसे नाही. घरकुलच्या योजना फक्त मंजूर होत आहे पण त्यांना पैसे नाही. विहिरींच्या योजना मंजूर होत आहे पण त्यांना पैसे नाही. फक्त घोषणा करायच्या, लोकांना मोठं आश्वासन दाखवायचं, म्हणून या सरकारच्या विरोधामध्ये या ठिकाणी आंदोलन या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे. जामनेर शहराच्या बाबतीमध्ये जामनेर शहरामध्ये या ठिकाणी नगरपालिकेने मुख्य रस्त्याला अतिक्रमण काढलेलं आहे. अतिक्रमण काढण्याबद्दल आमचं काही दुमत नाही, परंतु जे लोटगळधारक आहेत, जे टपरीधारक आहेत, आज त्यांच्यावरती उपासमारीची वेळ आलेली आहे. त्यांना त्वरित या ठिकाणी कुठेतरी पर्यायी जागा उपलब्ध करून द्यावी या संदर्भात या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. आम्ही लवकरच नगरपालिकेत सी ओ यांची भेट घेऊन त्यांनी जर त्यांना त्वरित पर्यायी व्यवस्था उपलब्ध करून नाही दिली तर आम्ही नगरपालिकेसमोर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असं या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे. या सर्व गोष्टीचा शासनाने विचार करावा आणि त्वरित या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कुठेतरी आशेचा किरण म्हणून या सरकारने काहीतरी द्यावं अशी मागणी करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. एवढंच बोलतो आणि थांबतो.
आज येथे विविध विषयांवरील निवेदन तहसीलदार साहेबांना दिलेलं आहे. त्यांच्यामार्फत शासनापर्यंत भावना पोचवाव्या अशी अपेक्षा आहे. खरं म्हणजे या शासनानेच आपल्या जाहीरनाम्यामध्ये दिलेले आश्वासनं अजूनही पूर्ण केलेले नाहीत. त्यांनीच सांगितलं होतं की शेतकऱ्यांना कर्जमाफी, पूर्ण कर्जमाफी करण्यात येईल, परंतु त्याचा त्यांना सोयीस्कररित्या विसर पडलेला आहे. तसेच निसर्गामुळे जी अडचण आलेली आहे, जी अवकाळीमुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, त्या नुकसान भरपाईसाठी हे ढिम्म शासन काही करत नाही आहे आणि याच्यासाठीच त्यांना जाग आणण्यासाठी हा प्रयत्न आहे. त्याचप्रमाणे अनेक योजना त्यांनी जाहीर केलेल्या आहेत, परंतु फक्त योजना जाहीर करतात, त्याच्यावर निधी ठेवत नाही. उलट ज्या योजना चालू आहेत संजय गांधी निराधारसारख्या, त्या निराधारांना अजूनही त्यांचे पैसे मिळालेले नाहीत. तर या सगळ्या गोष्टींचा विचार व्हायलाच पाहिजे. आणि आजकाल एक फॅशनच झालेली आहे, कोणीही उठतं आणि छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील किंवा अन्य महापुरुष असतील, कोणत्याही महापुरुषाबद्दल उचलली जीभ आणि लावली टाळ्याला या नात्याने काही बोलता, तर ह्या बोलणाऱ्यांना, या असे बेताल वक्तव्य करणाऱ्यांना निश्चितच लगाम घालणं अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणून ती सुद्धा मागणी करण्यात आलेली आहे. या अशा सगळ्या गोष्टींचा शासनाने निश्चित विचार करावा. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे या जामनेर शहरातील टपरीधारकांचा टपरीधारकांचं अतिक्रमण उठवण्याबद्दल आमचं दुमत नाही, परंतु त्यांचंही रोजीरोटीचा पोटापाण्याचा प्रश्न आहे, तर त्यांना पर्यायी जागा नगरपालिकेने उपलब्ध केल्यावरच त्यांना उठवायला पाहिजे होतं. आता आता तरी आता तरी त्यासाठी त्यांनी काहीतरी ठोस पावले उचलावेत आणि या अतिक्रमणधारकांना किंवा हद्द निश्चित करून द्यावी की या हद्दीतच तुम्ही व्यवसाय करू शकता. तर अशा एक काहीतरी पर्याय काढून ह्या लोकांचा सुद्धा प्रश्न सोडवायलाच पाहिजे. यासाठी सुद्धा त्यांनी जर योग्य पद्धतीने पर्याय काढला नाही तर त्या अतिक्रमणधारकांसह आंदोलन छेडण्यात येईल याची सुद्धा त्यांनी नोंद घ्यावी. या अशा सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर शासनाला जाग आणण्यासाठी हा प्रयत्न आहे, परंतु झोपेचं सोंग घेतलेल्याला जाग येत नाही असं म्हणता. आता पाहू हे शासन जनतेप्रती किती सजग आहे हे लवकरच कळेल.
महाराष्ट्र विधानसभा सभेचं अधिवेशन सुरू आहे आणि अधिवेशन सुरू असताना आपण बघतोय की शेतकरी हा शेतकऱ्याचे बेहाल चालू आहे, इकडे तरुणांना रोजगार नाही आहे आणि हे सगळे मुद्दे असताना तिथे मुद्दा गाजतोय औरंग्याच्या कबरीचा. औरंग्याची कज कबर त्याच्यावर तर विचार झालाच पाहिजे, परंतु औरंग्याच्या कबरीवर तुम्ही बोलतात या, परंतु महाराष्ट्रात वारंवार जर छत्रपती शिवाजी महाराज आणि अन्य महापुरुषांवर ते बेताल वक्ते होत असतील तर त्यावर हे सरकार काय करतंय की फक्त हिंदू मुस्लिम हा वाद पुढे करून तुम्ही बाकीचे मुद्दे झाकताय. कारण आज आमचा तरुण हा मोठ्या आशेने या सरकारकडे बघत होता, परंतु त्याला कुठल्याच प्रकारची नोकर भरती या ठिकाणी कुठलीच नाही आहे. शेतकऱ्यांकडे तुम्ही निवडणुकीला सामोरे जात असताना तुम्ही शेतकऱ्यांना आश्वस्त केलं होतं की आम्ही कर्जमाफी तुम्हाला देऊ, परंतु या ठिकाणी या बजेटमध्ये कर्जमाफीचा तुम्ही कुठे आजपर्यंत उल्लेख केलेला नाही आहे. आणि हे सर्व असताना या ठिकाणी आता जामनेरमध्ये अशफाक पटेल सारखा जो एक व्यक्ती पुढे येतो आणि छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराजांवर इथे वक्तव्य करतो, या अशफाक पटेल सारखे आणि भगतसिंग कोश्यारी सारखे लोक ज्यावेळेस वक्तव्य करतात त्यावेळेस तुम्ही हे सरकार शांत कसं आहे, त्याच्यावर कुठला कायदा का नाही आणत? तर आज आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने, शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने आज या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि नक्कीच याच्यावर जर कुठल्या प्रकारचं आम्हाला पॉझिटिव्ह उत्तर आम्हाला मिळालं नाही तर नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.